गेल्या काही दिवसांपासून आपण राज्यात बघतो की वातावरणामध्ये फार मोठे बदल झालेले आढळून आलेत आपल्याला. विदर्भात सुद्धा अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं तडाखा दिला होता. मात्र आता अवकाळी पावसाचं संकट विदर्भावरून हळूहळू टळलेलं आहे. त्यामुळे आता विदर्भातील तापमान सुद्धा आता वाढण्यास सुरुवात झालेली आहे. एकंदरीतच बघता राज्यातील तापमान हे नाही म्हटलं तरी 40 अंशापर्यंत पोहोचलेलं आहे किंवा या 2 ते 3 दिवसांमध्ये ते 40 अंशापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, कारण उन्हाच्या झळा आता प्रचंड प्रमाणामध्ये जाणवू लागलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मुंबईतलं जर का वातावरण बघायला गेलं तर मुंबईतलं वातावरण सुद्धा आता हळूहळू वाढत आहे. मुंबईतला जो उन्हाचा पारा आहे तो आता प्रचंड प्रमाणामध्ये मुंबईकरांना जाणवू लागलेला आहे. दमट आणि उष्ण हवामानासोबतच ऊन सुद्धा तितक्याच प्रचंड प्रमाणामध्ये मुंबईकरांना जाणवत आहे. 22 मार्च रोजीचं तापमान बघायला गेलं तर ते 36 अंश सेल्सिअस आहे. तर 23 मार्च रोजी हेच तापमान 38 अंश सेल्सिअसवर जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच मुंबईतील कमाल तापमानात 23 मार्च रोजी वाढ होण्याची शक्यता आहे. पुण्यात बघायला गेलं तर किमान तापमानाची नोंद हे 14 ते 15 अंश सेल्सिअस आहे, तर कमाल तापमानाची नोंद ही 37 अंश सेल्सिअस करण्यात आलेली आहे. पण हेच तापमान 23 मार्च रोजी मात्र बदलणार आहे. 23 मार्च रोजी पुण्यातील किमान तापमानामध्ये 1 अंशानं वाढ होऊन ते 16 अंश सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता आहे, तर कमाल तापमान मात्र 37 अंश सेल्सिअस पर्यंतच राहणार आहे. नाशिकमध्ये बघायला गेलं तर किमान तापमान 22 मार्च रोजी हे 17 अंश सेल्सिअस होतं, तर कमाल तापमान हे 38 अंश सेल्सिअस होतं. तर 23 मार्च रोजी या तापमानामध्ये काही बदल नसणार आहे. कमाल तापमान नाशिकमधलं 23 मार्च रोजी सुद्धा हे 38 अंश सेल्सिअस पर्यंतच राहणार आहे. कोल्हापूरमध्ये बघायला गेलं तर 22 मार्च रोजी किमान तापमान हे 23 अंश सेल्सिअस, तर कमाल तापमान हे 37 ते 38 अंश सेल्सिअस होतं. तर 23 मार्च रोजी हेच तापमान सारखंच राहणार आहे. फक्त कमाल तापमानामध्ये मात्र 1 अंशानं घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यात सुद्धा आता तापमानाचा पारा असाच हळूहळू वाढत चाललेला आहे. मराठवाड्यात जर का 23 मार्च रोजीचं आपण तापमान बघायला गेलं तर किमान तापमान हे 20 अंश सेल्सिअस, तर कमाल तापमान हे 37 ते 38 अंश सेल्सिअसच्या घरात असणार आहे. विदर्भात बघायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून गारपीट आणि अवकाळी पावसाचा चांगलाच तडाखा बसला होता. त्यामुळे तापमानात नक्कीच घट निर्माण झाली होती. मात्र आता 20 ते 21 तारखेनंतर हा अवकाळी पाऊस आणि गारपीट कुठेतरी कमी झालेला असल्यानं आता विदर्भातील तापमान सुद्धा वाढत चाललेलं आहे. जर का 23 मार्च रोजीचा कमाल आणि किमान तापमान आपण बघितलं तर किमान तापमान हे 20 अंश सेल्सिअस, तर कमाल तापमान हे 37 ते 38 अंश सेल्सिअस असणार आहे.
शिवाय अंशतः ढगाळ आकाश राहण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर एकंदरीतच आपण बघितलं की राज्यातील प्रमुख शहरांचा कमाल आणि किमान तापमान पाहिलं किंवा एकंदरीत राज्याचं तापमान पाहिलं तर ते 40 अंश सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता प्रत्येकच शहरांमध्ये हीट वेव्ह जाणवतीये असं म्हणायला हरकत नाहीये. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक असू देत किंवा आजारी व्यक्ती असू देत, लहान मुलं असू देत, सगळ्यांनीच घराबाहेर पडण्याआधी काळजी नक्कीच घ्यावी किंवा कारण नसताना घराबाहेर पडू नये असं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं आपलं शरीर हे हायड्रेटेड कसं राहील किंवा जर का बाहेर पडायचं असल्यास आपण उन्हापासून किंवा उन्हाच्या तीव्र झळांपासून आपलं संरक्षण कसं करू शकू यासाठी नक्कीच काळजी घेतली जावी. तर हवामानाबद्दलचे अपडेट काय होत आहे हे आपण आता जाणून घेतल्याच. अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा local18 Marathi.